प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 55 हा अत्यंत महत्त्वाचा प्रमुख जिल्हा मार्ग माझ्या मतदारसंघामधला आहे. या प्रमुख जिल्हा मार्गावर आदरणीय पांडुरंगजी कांबळे साहेब आणि त्याबरोबर बाळकृष्णजी कांबळे साहेब या दोघांचं घर म्हणजे वडील, चिरंजीव, त्यांच्या मातोश्री या तिघांशी आम्ही सविस्तर चर्चा केली. त्यांचं घर हे MDR 55वर रस्त्याच्या मध्ये येत आहे आणि मागच्या 9 वर्षामध्ये 5 मेजर ॲक्सिडेंट ह्या रस्त्यावर ह्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे ॲक्सिडेंट स्पॉट म्हणून याला आयडेंटिफाय केलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की आजपर्यंत नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे काही प्रश्न असतील, जिथं ॲक्सिडेंटच्या संदर्भामध्ये आपल्याला भूमिका घेणं गरजेचं होतं, ती देखील आपण बैठक घेतली. आपण DP Jain व त्यांचे सगळे सहकारी त्यांना देखील आपण सक्त सूचना केल्या की जीवितहानी ही आपल्याला न परवडणारी आहे आणि त्यामुळं योग्य ती पावलं तिथं उचलल्या गेली. त्याचप्रमाणे MDR 55वरचं हे जे घर आहे, जिथं ॲक्सिडेंट प्रोन स्पॉट म्हणून आयडेंटिफाय करण्यात आलेलं आहे, आज आपण त्यांच्याशी चर्चा करून समन्वयातून त्यांना सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वरिष्ठ लोकांशी चर्चा करून त्यांना आपण कॉम्पन्सेशन देणार आहोत. त्यांचं देखील नुकसान नको आणि त्यांना आपण मदत करून त्यांचं घर दुसरीकडं उभं राहील. आणि त्याचबरोबर ह्या ॲक्सिडेंट स्पॉटच्या तिथं जिथं थोडंसं घर रस्त्यावर आलेलं आहे आणि ज्याच्यामुळं डायव्हर्शन थोडंसं घ्यायला लागतंय आणि ॲक्सिडेंट होतात, ते आपण पूर्णपणे ती जागा मोकळी करणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये अशी कुठलीही अपघात इथं घडणार नाहीत. आणि अनेक वर्षापासनं हा जो प्रश्न प्रलंबित होता, म्हणजे 9 वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता, म्हणजे मागचे 9 वर्ष जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहे त्यांच्याकडे अनेक वेळेला त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मागणी केली, पण कदाचित राष्ट्रीय पातळीवरचे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे प्रश्न असल्यामुळे त्यांना वेळ पुरेसा न मिळाल्यामुळे हे राहिलं होतं काम. ते आता आम्ही हे असे छोटी छोटी जी कामं आहेत ज्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं ते सगळी कामं करत आहोत. मी विशेष आभार आदरणीय शंकरराव भाऊंचे याच्याविषयी मानतो की त्यांनी प्रवाह ओळखला, योग्य निर्णय घेतला आणि योग्य निर्णय घेऊन सगळ्यांना बरोबर घेऊन, मग आमचे बबनआप्पा असतील, आमचे श्रीरंगतात्या असतील, आमचा सचिन असतील किंवा गावचे सगळे इथले कार्यकर्ते असतील, घारेवाडीतले लोक असतील, सागर त्याचे सगळे सहकारी, या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन यांनी चांगलं काम चालू केलेलं आहे आणि असंच लोकाभिमुख काम हे नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे असं लोकांना अभिप्रेत असतं. मी सगळ्या स्थानिक लोकांचे देखील आभार मानतो की आपण यांची समजूत काढली आणि त्याचबरोबर ह्या लोकांच्या मनाचा मोठेपणा आहे. अनेक वर्ष एखाद्या घरी आपण राहिलेलो आहे, तर ते घर आपलं जरी समाजाच्या हितासाठी आणि रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी जरी त्या घराचं थोडंसं आपल्याला शिफ्ट करायला लागलं तर ते मनाचा मोठेपणा आदरणीय बाळकृष्णजींनी आणि त्याबरोबर पांडुरंग दादांनी दाखवला, याच्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि लवकरात लवकर काम पूर्ण करण्याच्या सूचना हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे आमचे देसाई साहेब आहेत त्यांना मी केलेले आहे.